ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. नमन माझ गणपती माता तुझी पार्वती. नमन माझ गणपती माता तुझी पार्वती. सर्व काळ राहो मज संतांची संगती. सर्व काळ राहो मज संतांची संगती. नामदेव म्हणे काय करू गणपतीची स्तुती. नामदेव म्हणे मुखी काय करू गणपतीची स्तुती. चौदा विद्या चौसष्ट कला आहे त्याचा अधिपती. चौदा विद्या चौसष्ट कला आहे त्याचा अधिपती. नमन माझ गणपती, नमन माझ गणपती. नमन माझ गणपती माता तुझी पार्वती. नमन माझ गणपती माता तुझी पार्वती. सर्व काळ राहो मज संतांची संगती. सर्व काळ राहो मज संतांची संगती. विना मुक्ती कैसी ज्ञानदेव सांगून गेले. भक्ती विना मुक्ती कैसी ज्ञानदेव सांगून गेले. बुद्धीचा तो आहे दाता नमन माझ गणपती. बुद्धीचा तो आहे दाता नमन माझ गणपती. तुझी पार्वती नमन माझ गणपती माता तुझी पार्वती. माझ गणपती माता तुझी पार्वती. सर्व काळ राहो मज संतांची संगती. सर्व काळ राहो मज संतांची संगती. म्हणे हे गणराया नमन माझ तुझे पाया. तुका म्हणे हे गणराया नमन माझ तुझी पाया. नमन माझ तुझ्या पाया, नमन माझ तुझी पाया. गणपती माता तुझी पार्वती. नमो नमन गणपती माता तुझी पार्वती. सर्व काळ राहो मज संतांची संगती. सर्व काळ राहो मज संतांची संगती. संतांची संगती. धन्यवाद.